कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या असेल, काय विचार असेल, काय बघायचं असेल, तुमच्या मागे काय आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, चेडा सोडणे, करणे, बाणामती, वाऱ्याविषयी समस्या, गुरूंविषयी समस्या, जर तुम्हाला काय विचारायचं असेल, जाणून घ्यायचं असेल, कौल लावून बघायचं असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटी दिलेला आहे, त्या आटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, देवाचे सेवक असो, राखणदार असो, चेडा गोटा असो, देवीचा काय विषय असो, हे सत्य सांगण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं चॅनल करत असतं आणि खऱ्यावर व्हिडिओ बनवण्याचं कार्य करत असतं. मित्रांनो, आपण असे काही व्हिडिओ बनवलेले आहेत जे सत्यावर आहेत, काय काय आराधी लोकांना माहीत नव्हतं, ते देखील आपल्या व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना बऱ्याचशा त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश देखील पडलेला आहे. काय खरं आणि काय खोटं, गुरुमध्ये म्हणा किंवा दीक्षामध्ये म्हणा, ताट काय असं काय वेगळी काहीतरी वेगळी माहिती सांगण्याचं काम आम्ही करत असतो. सगळं अंबाबाईच्या बाणाविषयी, अंबाबाईच्या कवड्याविषयी, परडीविषयी, परसुबाळाची कथा मी तुम्हाला सगळं काही आज सांगणार आहे. जर तुम्ही आराध्य असाल, आराधखाना करत असाल किंवा अंबाबाईची गेनमाळ करत असाल तर मित्रांनो हे शास्त्र तुम्हाला माहिती असायला हवं. त्याशिवाय घेतलं नसलं तरी चालेल. गुरु प्रथम तुम्हाला ज्ञान द्यायला पाहिजे मित्रांनो, पण पहिल्यासारखे गुरु देखील ज्ञान देणारे राहिलेले नाहीत. आता कलच फक्त पैसा बघतात, पैशापोटी काही केली गेनमाळ, परत तो कोण आणि मी कोण असं परंपरा चालू झालेली आहे. पैसा वाईट हे मात्र लक्षात ठेवा. ज्ञान 1 रुपयाचंही देत नाहीत, पैसा मात्र लाखो रुपयाने घेतात. मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओ मोठा होणार आहे. जर आराध्य असाल, अंबाबाईचे भक्त असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. अशी माहिती कोणीही देणार नाही. परडी, माळ, त्याच्यानंतर पोत, पोत का लाटला जातो, कशावर लाटलेला योग्य आहे, शास्त्र अनुसार ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा, संपूर्ण तुम्हाला डाऊट पूर्ण होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, हे मात्र लक्षात ठेवा. चला मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. बाण म्हणजे काय तर मित्रांनो, आदिमाया आदिशक्तीचा म्हणजेच अंबाबाईचा बाण हा कसा लाटला जातो, त्याचं मागचं कारण काय आहे, प्रश्न सर्वांनाच हा पडला असावा, बरोबर ना. तर मित्रांनो, बाण लाटायच्या 7 पद्धती आहेत, ते वेगवेगळ्या पद्धती आहेत. शास्त्र अनुसार मित्रांनो बाण हा लाटला जातो. मग तो बाण कशावर लाटला जातो हा देखील तुम्हाला प्रश्न पडला असावा. लाटणे कशावर तर वरवंटाच्या पाट्यावर घेऊन लाटला जातो. तर मित्रांनो, पूर्वी कसं असायचं, वरवंट्याला जो पाटा एका ठिकाणी फिक्स केलेला असायचा, जसे की एका ठिकाणी जातं फिक्स केलेलं असायचं बघा.
तसंच पाटा पण फिक्स करून ठेवत असायचं. त्याला कधी लहान मुलांचा पाय लागला नसत, त्याला पाय लागला की फोड येईल तुला, पाय पड त्याच्या, पाय नको मारू त्याला, असं बोलून त्या लहान मुलाला आपण शांत करायचं किंवा भीती घालण्याचं व त्याला भीती वाटण्याचं निर्माण असं आपण करून त्याला सांगत असायचो आणि त्याच्या पाया पडायला लावत असायचो. जसं की मित्रांनो आज ही तुम्ही बघू शकता, सकाळ सकाळी हिंदू धर्मामध्ये सकाळ सकाळी ज्याचं दुकान असतं ते पहिला मित्रांनो लक्ष्मी आईची पूजा करतं, लक्ष्मी असते पूजा करतं, काउंटरची पूजा करतं, दुकानाची पूजा करतं. लेट लागले की पाया पडतं, कुणाला जरी पाय लागला तरी आपण त्याच्या पाया पडतो, एखाद्याला रिस्पेक्ट देतो. ही हिंदू धर्मामध्ये मित्रांनो परंपरा हे मात्र लक्षात ठेवा. आजच्या काळामध्ये मिक्सरच्या जमान्यात मित्रांनो वरवंटा किंवा जातं कुठेतरी धूत खात पडलेलं आहे. त्याच पाट्यावर खेकडे किंवा मांसाहारी सामान ठेचलं जायचं, दिवतलं जायचं किंवा आणला कोंबडा तिथंच पिसला तिथंच दिवलं जायचं. देवकार्याचा जो बाण लाटायचा आहे अशा वरवंट्यावर लाटणे मित्रांनो आता योग्य नाही. घरात आजोबांनी किंवा आजींनी किंवा सासूबाईंनी त्या पाट्यावर काय लाटलं आहे काय नाही हे तुम्हाला माहिती नसतं. म्हणून आपण काय करतोय की शास्त्रानुसार 7 पद्धतीपैकी कोणती तरी एक पद्धत अनुसार आपण बाण लाटतो. म्हणजेच कोण जमिनीवर लाटतात तर कोण लाकडी पाटावर लाटतात तर कोण हातावर देखील लाटतात. बाण चांद्या चिंदाचा बनवलेला असतो. लाटायला जो हातावर जो बाण लाटला जातो तो चांगला फुलतो, जास्त टिकतो मित्रांनो, तोही चांगला आणि हा देखील चांगला. आजच्या काळात पाटा आणि वरवंटा शुद्ध राहिलेला नाही, म्हणून लाकडाच्या पाट्यावर, जमिनीवर, हातावर शास्त्रानुसार बाण लाटला जातो. ह्याचं कारण हेच आहे, बाकी कुठलं कारण नाही. आता मित्रांनो जोगवा, दुसरं जोगवा, जोगवा का आराधी मागतो हे देखील मी तुम्हाला समजून सांगणार आहे. हा जोगवा 18 पगड जातीच्या वाड्या वाड्यामध्ये गेला, गावागावामध्ये फिरत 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 गेला. मग आता हा जोगवा शोधण्यासाठी प्रत्येक आराधी हातावर ताट घेऊन फिरतोय, तर ताटाची उत्पत्ती कशी? आता तुम्ही आराधी समाज माझा जोगवा मागायला फिरणार, वाटत तुम्हाला भूक लागणार, म्हणूनच तिने वळू बांबूचे ताट केले, त्याचा आपण परडी म्हणतो. तर अंबाबाईचे असेल तर विळू बांबूचं ताट असतं, येडामाईचं असेल तर येलतरीचं बांबूचं असतं, तर माहूरगडाच्या रेणुकाचं असेल तर काशी धातूंचं पात्र असतं, तसेच वणीचं असेल तर तामणाचं असतं. अशा 3.5 शक्तिपीठांचं ताट असतं. सर्वात मोठी, सर्वात थोरली, सर्वात बावन्न शक्तिपीठी, साती बहिणीतली थोरली अंबाबाई व अंबा भवानी माता हिचं हे ताटाचं शास्त्र आहे. हे ताट तुम्ही जेवणासाठी घेऊन जा, फिरा, वाटेत तुम्हाला भूक लागेल, बरोबर ना? भिक्षा मागून खा, जावा, जोगवा आहे का हे घरोघरी जाऊन विचारा, त्याला शोधा.
म्हणून या ताटाची उत्पत्ती झाली. आज काय झाले, ताट घ्यायला आवशीने घेतात, प्रत्येक जण ह्याची निगा राखू शकत नाही. आई अंबाबाईच्या तळ हातावर जन्मलेलं हे ताट, विळू बांबूचं ताट, हेच ह्याचं खूप मोठं शास्त्र आहे. घरात याला इटाळ चालत नाही, याला सुतक चालत नाही, इटाळाची सावली पण चालत नाही. घरामध्ये एखादा सण साजरा केला किंवा नैवेद्य केलं, परडीत ठेवला नाही तर साठी तो नैवेद्य बाद आहे. मित्रांनो, घरामध्ये वाद झाला, नवरा बायकोची भांडणं झाली तर लगेच काय म्हणतात, लावा परडीला हात, बोला काय खरं आणि काय खोटं. अंबाबाईच्या परडीला हात लावणं इतकं पवित्र कोणीच नाही, हे मात्र लक्षात ठेवा. बहुतेक आपण घरामध्ये देखील पाहिलं आहे, तू माझं काय वाटोळं केलंय, ह्यानं ना माझं असं वाटोळं केलं की धरली परडी केली पार्टी भांडणामध्ये. मित्रांनो, हे परडी तुम्हाला देऊ शकते तितकं घेऊ पण शकते, हे मात्र लक्षात ठेवा. कारण हे अंबाबाईचं ताट आहे, ह्याची कोणी निगा राखू शकत नाही. म्हणून एकच सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला हे झेपत नसेल, ताट घेणं तुम्हाला झेपत नसेल तर मित्रांनो आपला हात जोडा, आईसाहेबांच्या चरणी मस्तक टेकवा, तरी देखील तुमची सेवा आईसाहेब मान्य करून घेते. आता तिसरा आहे मित्रांनो, रूपात दिसणारं नेमकं त्याला म्हणतात तरी काय, तो काय आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळी परसूला आईचं दुःख देखावलं नाही, अंबाबाई धाय धाय रडत होती, परडी तिनं तर आराध्यांच्या हातात दिली. या सर्व वेळी परसुबाळाला वाटले की जोगवा हरवला, म्हणूनच या परसुबाळाने याचं परडीमध्ये दुसरं रूप घेतलं, ते म्हणजे वाटीचं रूप घेतलं, तर याला परडी म्हणतात. आणि व त्या परशुराम जसे बांबूचा बुनलेला वाटी स्वरूपात असणारा त्याला परशुराम असे म्हटले जाते व त्याला परडी स्वरूपात पूजले जाते. परशु आणि परडी मधला फरक तुम्हाला कळला असेल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. हे देखील तुम्हाला गुरु सांगणार नाही बरं का, हे सांगतोय मित्रांनो. तिसरं तर तुम्हाला कळलं, आता चौथं, त्याच्या बायांच्या अंगामध्ये जे माळ आहे, हे माळ कशाची, चला तर ह्याचं पण उत्पत्ती कशी झाली ह्याचा इतिहास देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, माळ ज्या वेळेस समुद्र मंथन झालं त्यावेळेस 14 प्रकारचे रत्न बाहेर निघाले. त्यानंतर खाली त्यावेळी तेथे कवड्याचा साज सापडला. ते असंख्य कवड्या असा साज होता, 33 मन होते कवड्यामध्ये निघाला. प्रत्येक कवडी साज हा त्यांच्यामध्ये रुद्राक्ष देखील होत्या. त्या कवड्यांचा साज अंबाबाई थोरले असल्यामुळे तिने सर्व बहिणी बहिणींना वाटून दिलं. त्याला सर्व उच्च किमतीचा आणि मौल्यवान कवड्याचा साज हा कराड कोल्हापूरच्या लक्ष्मीच्या गळ्यात आहे. साज हा कराड कोल्हापूरच्या लक्ष्मीच्या गळ्यात आहे, तुम्हाला देखील पाहायला भेटतं. छोटीशी चित्री कवडी असे सूर्यफुलांच्या बिया एवढी, त्याची एवढी किंमत रुपयाच्या किमतीत ते माळ मिळते. अतिशय शूद्र असलेले आणि खाली गाळात सापडलेला हा अनसान कवडीची साज तर तुम्हाला कुणी विचारलं मित्रांनो अंबाबाईच्या कवड्याला काय म्हणतात तर त्यांना सांगायचं मित्रांनो हंशाक असं म्हणायचं. येडायची असेल तर त्याला मनशाक कवडे असे म्हणतात. हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे.
ते आणि मनशाक या असे दोन कवड्या येडामाईची आणि अंबाबाईची आहे. जर तुम्ही कोण नसले, गुरु नसला, गेला तुळजापूरला आणि येडाईची कवडी माळ आणली, हे चालत नाही. आपला देव आपल्याला सांभाळता आला पाहिजे. अंबाबाईची कवडी कशी ओळखायची जर तुम्हाला असा प्रश्न पडला तर मित्रांनो, अंबाबाईच्या कवडीवर शिवलिंगाचा उभार आकार असतो आणि येडाईच्या कवडीला घरघरीत डोळ्यासारखा आकार असतो. अशा दोन कवड्यामधला फरक आहे मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ज्या वेळेस माहिती नसते त्यावेळेस गेला तुळजापूरला आणली येडाईची माळ असं जमत नाही. तुम्हाला कळला मित्रांनो ह्याच्यामधला फरक काय आहे? जर अंबाबाईची असेल तर घर घरीत मित्रांनो उभी शिवलिंगाची चित्र असतं आणि जर येडाईची असेल तर मित्रांनो घर घरी डोळ्यासारखी पांढरी शुभ्र तुम्हाला कवडी बघायला भेटते आणि ती मोठी असते, तुम्हाला कळून जाईल. मित्रांनो, ज्याला जो देव आहे तोच देव आपल्याला घेतला पाहिजे, त्याच्यामधला फरक तुम्हाला पाहिजे. आंबा ते कवड्याचा माळ जे आहे मित्रांनो, हे आपल्याला दिलं नाही, अंबाबाईनं आपल्या आराध्यांसाठी हे मित्रांनो कवड्या दिला आणि स्वतःच्या गळ्यामध्ये एकही कवडी तिनं घातलेली नाही. जर तुम्ही कधी तुळजापूरला गेले असाल, जात असाल, कधी पण नोट करा मित्रांनो, तिच्या गळ्यात कवड्याची माळ नाही. हे असे काय आख्यायिका आहे मित्रांनो, ते तुम्हाला मी सांगितले. तिनं आपल्या तुमच्या आमच्यासारख्या आराध्यांना ते कवड्याची माळ वाटली, तिच्याकडे तिनं एकही कवडी ठेवलेली नाही. कोंडाईच्या तुकाईकडे कवड्याची माळ तुम्हाला भेटेल मित्रांनो, तिला घातलेलं असतं. मित्रांनो, प्रथम कसं असायचं की आई साहेब हे आपले दयाळू आहे, बिनदयाळू आहे, पावली तर नवसाला घावली तर आई अंबाबाई हे खूप मोठं आहे. आणि जे सगळ्या तर आराध्यांनी हा कवड्या अंबाबाईला दिला तरीही तिला पुरणार नाही. एवढं विद्र रूप आहे तिचं, एवढं वृक्ष रूप आहे तिचं, खूप मोठं रूप आहे. आदिमाया आदिशक्ती आहे ती, खूप विराट रूप आहे तिचं. तिला कवड्याचा माळ जरी साज आपण आराध्यांनी दिला तरीही तिला पुरणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पाचवं मित्रांनो आहे, ज्या वेळेस माळसा आणि खंडोबाचा वाद झाला, 12 वर्ष चंदनपुरी निघून चालले, त्यावेळी पार्वती रूपात माळसा रूपात देवींनी पंचभूते ताब्यात घेतली आणि ऊन वारा अग्नी या सर्वांना आज्ञा करून सूर्य चंद्र संकट कोळकून टाकले, सगळं काळकून टाकलं, सगळं भयंकर असं संकट खंडोबाच्या समोर आणलं जातं. चंदनपुरापर्यंत प्रवास काळाखोट अंधार होता, खंडोबाचे मनुष्य रूप अवतार होते. मग खंडोबा या कसा प्रवास करेल? चंद्र सूर्य आदिमाया आदिशक्तीच्या पार्वतीच्या ताब्यात ते साकारू शकत नव्हते. त्यावेळेस थोरल्या बहिणीला आव्हान केलं, त्यांच्या समोर भुजधारी वनेची 70 शृंगी अवतार तुळजापूरची भवानी रूपात ती उभी राहिली. या अंबाबाईकडे खंडोबाने दिवटी आणि बुटली मागून घेतली. तर बुटली आणि दिवटी, अंबाबाईला बुटली मागणारा हे बाळ्याचा खंडोबा स्वरूप तिला आहे, हे ते उभे राहून दिवटी आणि बुटली मागितली.
पहिल्याची दिवटी ही कशी असायची तर खाली लाकडांची मूठ असायची आणि वर लोखंडाची वर तार असायची, त्याला वर मेक आणि छान असं धरायला मूठ देखील असायची. ही खरी दिवटी. आजकालच्या दिवट्यांच्या अशा छान व्हरायटी आलेल्या आहेत बघा. खाली असलेली कॅप आहेत, मस्त त्याला डिझाईन केलेली आहे, त्याला मस्त अशी नक्षी काढलेली आहे. मित्रांनो, हे तुमच्या आमच्यासारख्या घडवणारे लोकांनी घडवलेले आहेत. पहिल्याची जी दिवटी होती मित्रांनो, ते मित्रांनो आदिमाया शक्ती पशी होती. ते दिवटी म्हणजे लाकडाची होती, त्याला वर तार असायची, मेक असायचा, धरायला जागा असायची. हे खरी बुटली, खरी दिवटी हे देखील अंबाबाईपाशी आता नाही, हे खंडोबापाशी आहे, मात्र लक्षात ठेवा. ही दिवटी अंबाबाईकडे खंडोबांनी मागितली. त्यावेळेस अंबाबाईंनी खंडोबाला उत्तर दिलं, दादा ही दिवटी मी जर तुला दिली, आराधी जो माझा जोगवा शोधायला जाणार आहे त्याला काय अंधारात सापडणार? जंगलावाट्यातून बाईनं जाणार, नद्या खोऱ्यातून जाईल, त्याला फस सापडेल, साप सावेल, साप दिसेल. माझी दिवटी घेऊन गेलास तर दिवटी घेऊन गेला. 12 वर्षात मागितली, अर्ध्यात खंडोबांनी ती परत दिली नाही, म्हणून तुळजापुरात दिवटी बुटली नाही, जेजुरीत दिवटी बुटली तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणून अंबाबाई खंडोबाची बहीण बहीण बहीणच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. खंडोबाच्या उजव्या हाताला जो घट भरला जातो, उजव्या हाताला अंबाबाई आणि डाव्या हाताला खंडोबा असतात. तर पती आणि पत्नी नाही, अंबाबाई पार्वती रूप नाही खंडोबाचे, मात्र लक्षात ठेवा. अंबाबाईचा गोंधळ घालताना जातो तेथे खंडोबाला देखील जागा आहे, त्याची देखील माहिती तुम्हाला माहिती असायला हवं. ही दिवटी आणि बुतली खंडोबांनी देवीला अजून दिलेली नाही. आराधिक कसा फिरणार? ज्या वेळेस तो प्रश्न खंडोबाला विचारला त्यावेळेस खंडोबाने उत्तर दिलं की तू आदिमाया आदिशक्ती, तुझा एवढा कोप आहे, जर तारीचा पदर एवढा मोठा आहे, त्याचा पदराचा चांद्या चिंध्याचा बाण हातावर सारावा आणि तेलात बुडवून त्याचा पोत पाजळावा, तुझा भक्तांना त्रिखंडात जोगवा मागायला फिरवा. म्हणूनच या बाणाची उत्पत्ती झाली, हे मात्र लक्षात ठेवा. हे कळलं परडी, दुसरं कळलं अंशाक आणि मनशा कवडी मागचं रहे, असं या बाणाचं महत्त्व आहे. त्याचा प्रकारे मुलासारखा बाणाचा सांभाळ केल्यामुळे त्याची जावळ देखील काढली जाते, ते सुद्धा तुळजापूरच्या भोप्यांनी सुरू केले, असं या सर्वांचं महत्त्व आहे. असं कुणीही विचारलं तर सर्व आराध्य आपल्याला हे लक्षात असायला हवं. पोतांमध्ये लाल कपडा टाकला जातो, असं अंबाबाईच्या होमात बकरं पडतं तर ते बकरं आजही अष्टमी दिवशी मानाना होमात जातं. म्हणून बकऱ्याच्या रक्ताचा टिळाचा मोठा मान आहे. जसं बाण तिचा मुलगा आहे, रक्ताचा टिळाचा भुकेलेला आहे, म्हणून ह्या बाणा रक्ताच्या टिळ्याऐवजी कुंकाचा छापा दिला जातो, जेणेकरून रक्ताचं प्रतीक आहे म्हणून. तिला आठवत असेल तर बघा तुम्ही, त्याला रक्ताचा टिळा म्हणून आहे ना कुंकू लावलेला असतो बघा, छापा दिलेला असतो, कारण तिला रक्ताचा मोठा मान आहे. तसंच मित्रांनो रक्ताचा प्रतीक म्हणून कुंकाचा छापा दिला जातो. म्हणून पगड जातींच्या घरोघरी गेली, मग वाण्याच्या घरी कसं चालेल? रक्ताचा जर टिळा त्या बाणाला लावला तर नाही चालत. तेल्यांच्या घरी चालेल, ब्राह्मणांच्या घरीच कसं चालेल? जोगा घेऊन गेलं तर रक्ताचा टिळाऐवजी त्याचं शास्त्र आहे की त्याला रक्ताचा टिळा म्हणून कुंकावाचा मान दिला जातो. अंबाबाईच्या पदराला सोनं, चांदी, पवाडा, हिरे, पंचरत्न, पंचधातू होते. बाणमध्ये त्याचा वापर चांदीच्या सोन्याच्या म्हणून ते आपण बारीकशी आपण तिथं काय असेल ते मित्रांनो सोनं किंवा चांदी पात्र पंचधातू आपण तिथं टाकतो त्याचं प्रतीक म्हणून. आणि मित्रांनो त्याच्यातच बाणामध्येच मित्रांनो बारका तुकडा देखील आपण टाकला जातो, कारण मित्रांनो त्या बाणाला देखील भूक लागल म्हणून त्याचं प्रतीक म्हणून आपण त्याला काय असेल ते उटी वगैरे भरून आपण टाकतो. आणि बाणामध्ये देखील उटी टाकतो. काय काय लोक उटीत घेतात, काय काय लोक पदरात घेतात, त्याचं प्रतीक म्हणून आपण उटी पण त्याला दिलेले आहे. हे झालं मित्रांनो बाण, बाणामागचे शास्त्र. त्याच्यानंतर झालं परडी, परशुराम आणि माळ. हे 5 प्रकार मी तुम्हाला सांगितलेले आहे. जर कोणाला कळलं नसेल रिपीट व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्णपणे समजून जाईल. जर ह्या गोष्टी तुम्हाला माहीत नसेल तर तुमचा उपयोग नाही मित्रांनो. या गोष्टी माहिती करा, त्याच्यानंतर ज्ञानमाळ करा, ज्ञानमाळ करा. आणि गुरुला हे गुरुंनी प्रथम तुम्हाला सांगितलेला पाहिजे. आणि तुम्हाला जर कळत नसेल गुरुला विचारा. आणि प्रत्येकाचं काय ना काय वैशिष्ट्य, काय ना काय शास्त्र आहे, हे शास्त्र तुम्हाला माहिती असायला पाहिजे. मग आजचं कसं झालेलं, अंगात देव आला म्हणजे नाचायचं, उड्या मारायचं, डिस्कोसारखा डान्स करायचा, स्टंटबाजा करायच्या, आला देव. आणि जर एखादा कोण आराधी पक्का असेल आणि त्या चॅनलला विचारलं त्याला काही सांगता येत नाही. तर मित्रांनो आधी पहिले माहिती घेतली पाहिजे, माहिती नंतरच आपलं काय हातामध्ये काय येणार आहे काय नाही हे आपल्याला कळलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भले, सुरूच्या धावजी पाटलाचं चांग भले लिहायला मात्र विसरू नका. आणि कोणाला काय समजलं नसेल मित्रांनो तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेला आहे त्या आटे वाचून मला कॉल करावा. अन्यथा नसला केला तरी चालेल, तुमचे सगळे प्रश्नावर उत्तर देण्याचं कार्य आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. गेनमाळ उगाच काहीतरी करायचे म्हणून घेऊ नका. परडी येत असेल तर घ्या. काय काय लोकांच्या घरात भांडणं झाली, परडेला हात लावणं म्हणा किंवा परडी पालती करणं म्हणा, फेकून देणं म्हणा, हे चुकीचं आहे मित्रांनो. आई जगदंबीच्या तळ हातावर जन्मलेलं हे ताट आहे, त्याचे शास्त्र मोठं आहे, ते तुम्हाला कळलं पाहिजे. जर कळत नसेल तर न घेतलेलं बरं, मस्तक टेकून आलेलं कधीही चांगलं, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो पुन्हा एकदा नक्की कुठल्या तरी नवीन टॉपिकवर नक्की भेटूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जो कोण आराध्य असेल, ज्ञानमाळ करत असेल त्याला हा व्हिडिओ पोचवा, त्याला माहिती भेटू द्या. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला देखील ते आशीर्वाद भेटेल, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.